स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका परवा घोषित होत आहेत. डिसेंबर अखेर होणार आहेत, जानेवारीच्या पूर्वी होणार आहेत. 2022ला व्हायला पाहिजे होत्या, आता 2025 मध्ये या वर्षाच्या शेवटी होणार आहे. या जिल्हा परिषद निवडणुका लांबल्या ते ओबीसीच्या आरक्षणावरून लांबल्या आणि सुप्रीम कोर्टानं सांगितलं 27% आरक्षण ओबीसीना देऊन या निवडणुका जानेवारीच्या आत घेतल्या पाहिजे. त्यानुसार निवडणूक आयोगाकडून कार्यवाही सुरू आहे. परवाच 13 ऑक्टोबर रोजी नांदेड जिल्ह्याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं आरक्षण घोषित झालं. नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 65 जिल्हा परिषद गट आहेत. 65 म्हणजे 2 वाढले 63 पैकी. 65 मध्ये जे आरक्षण सुटलंय ते 6 अनुसूचित जमातीला सुटलेत, 13 जागा अनुसूचित जातीसाठी सुटलेल्या आहेत, 17 जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी या प्रवर्गासाठी सुटलेल्या आहेत, 29 जागा खुल्या प्रवर्गासाठी सुटलेल्या आहेत. त्या सुटत असताना एका तालुक्यामध्ये 3-3 अनुसूचित जातीच्या, 2-2 अनुसूचित जमातीच्या, 5-5 6-6 खुल्या प्रवर्गाच्या अशा जागा सोडण्यात आलेल्या आहेत. त्याच्यावर माझा आक्षेप आहे. आक्षेपाची तारीख होती 17 ऑक्टोबर. 17 ऑक्टोबरला मी आक्षेप नोंदवला आहे आणि मी जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केली आहे की हे आरक्षण सुधारित पद्धतीने काढावं. जसं पंचायत समितीमध्ये SC ला आहे, OBC ला आहे आणि खुल्या प्रवर्गाला आहे आणि ST ला आहे, त्याच पद्धतीनं तालुक्यामध्ये एक SC यायला पाहिजे, कारण 13 जागा SCच्या आहेत, त्या 13 तालुक्यात जाव्यात, उर्वरित 3 तालुक्यात पुढच्या वेळेस जातील रोस्टर प्रमाणे. त्याचबरोबर ST ला अनुसूचित जमातीला 6 जागा आहेत, 6 तालुक्यात जातील त्या पहिल्या प्रथम क्रमांकानुसार, उतरत्या क्रमानं रोस्टरनुसार दुसऱ्या वेळेस जातील. 17 जागा OBC ला आहेत, प्रत्येक तालुक्यात एक जागा दिली तर 16 तालुक्यात 16 जागा जातात. आणि हायेस्ट जे जिल्हा परिषदचे गट आहेत 7 मुखेडमध्ये, तिथं एक दुसरी जागा जाऊ शकते. आणि पुढच्या वेळेस याच पद्धतीनं त्याच तालुक्यात उतरत्या क्रमानं किंवा दुसरा मतदारसंघ ओबीसीला जाऊ शकतो. म्हणजे ओबीसी प्रत्येक तालुक्यात आहे, प्रत्येकाला न्याय मिळतो, SC ला न्याय मिळतो आणि खुल्या वर्गालाही न्याय मिळतो. आता अनेक तालुके असे आहेत की तिथं खुल्या प्रवर्गाला सुद्धा जागा नाही. उदाहरणार्थ मुदखेड तालुक्यात सगळ्या जागा ओबीसीला सुटल्या आणि इकडे सगळ्या खुल्या प्रवर्गाला सुटल्यात.
हे जे पद्धत आहे हे चुकीची पद्धत आहे आणि ह्याच्यावर माझा आक्षेप आहे. म्हणून तुम्ही सगळ्या प्रवर्गाला जसं पंचायत समितीत देता तसंच जिल्हा परिषदमध्ये तालुका निहाय प्रवर्गाचं आरक्षण मिळालं पाहिजे, हा आमचा अधिकार आहे. आता ओबीसीला एकही जागा नको माझ्या तालुक्यात, 6 जागेपैकी पंचायत समितीला 3 मिळतात आणि जिल्हा परिषदला एकही मिळत नाही. हा ओबीसीवर अन्याय नाही का? आणि मुदखेड तालुक्यात एकही खुल्या प्रवर्गाला नाही तर तिथं खुल्या प्रवर्गावर अन्याय नाही का? मग हे एकूण सगळ्या प्रवर्गावर हा अन्याय आहे, हा दुरुस्त झाला पाहिजे. आणि विशेष सांगतो, या वेळेसचं आरक्षण शून्यापासून सुरुवात केलं का हो? तुम्ही 1997ला पहिली जिल्हा परिषदची निवडणूक मी मंडल आयोग लागू झाल्यावर लढली. ओबीसीचं आरक्षण 97 पासून सुरुवात झालं, 97ला शून्यापासून होतं. त्यानंतर तुम्ही 2012 का 17ला पुन्हा शून्यापासून घेतलं, पुन्हा शून्यापासून आरक्षण घेतलं आणि शेवटच्या टोकापर्यंत म्हणजे शेवटच्या वाप्याला पाणीच मिळालं नाही, पुन्हा यावेळेस शून्यापासून काढताय. म्हणजे 3-3 वेळा त्याच गटाला परत परत आरक्षण गेलं आणि दुसऱ्या गटाला वंचित ठेवण्यात आलं. ही जी पद्धत आहे ती चुकीची आहे. एकतर पूर्वीच्या शून्यापासून रोस्टर कंप्लीट करा, अन्यथा सहानुभूतीपूर्वक विचार करावा. आपला न्यायप्रेमी नागरिक रामचंद्र येईलवाड म्हणून मी हा आक्षेप नोंदवलेला आहे. कोण नोंदवलाय की नाही मला माहित नाही, पण ते आता हळूहळू उद्या कळेल. हा जर न्याय नाही मिळाला तर आम्ही न्यायालयाच्या दरवाजापर्यंत जाण्याचा आमचा निर्णय आहे. या निर्णयापासून काही माघार होणार नाही. म्हणून जिल्हाधिकारी साहेबांना परत विनंती करतो की या आरक्षणामध्ये सुधारणा करावी आणि सर्वांना समान संधी द्यावी. धन्यवाद.